सर, आज बजेटबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय उत्तम असं बजेट आज सादर केलेलं आहे. जनतेचा, भारतीय जनतेच्या सर्वांगीण विकासाकरिता हे बजेट योग्य आहे असं मी सांगेन. या बजेटमध्ये अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी घोषित केल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर सर्वसाधारण जनतेला आता सात लाखापर्यंत इन्कम टॅक्स भरावयाची मुळीच गरज नाही आहे. शेतकऱ्यांच्यासाठी हे हिताचं आहे. शेतकऱ्यांना त्या कसा विकास होईल शेतीचा याच्याबद्दल याच्यात विचार केला गेलेला आहे. अनेक शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना यामध्ये घोषित केल्या गेल्या आहेत. गोरगरीब जनतेसाठी पुढील दोन वर्षांमध्ये दोन कोटी मोफत घरं बांधण्याचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. तीनशे युनिटपर्यंत एक कोटी घरांना वीज सौर ऊर्जेमार्फत मोफत देण्याचं घोषित केलेलं आहे. मत्स्य व्यवसायाला या बजेटद्वारे चालना दिली जाणार आहे. आपण जर पाहाल तर रेल्वेसाठी वंदे भारत दर्जाचे सर्वसाधारण गाड्यांना डबे जोडले जाणार आहेत, जेणेकरून आम आदमीला त्याचा फायदा होईल. अर्थव्यवस्था मजबूत करण्याकरता अनेक योजना याच्यामध्ये आखल्या गेल्या आहेत. असं हे सर्व जनतेच्या, सर्व समाजाच्या हिताचं हे बजेट आहे असं मी या क्षणी म्हणेन.
अतुल लोंढे म्हणतोय की अर्थसंकल्प नव्हे तर राष्ट्र जुमला संकल्प आहे, त्याच्याबद्दल काय?
अतुल लोंढे काँग्रेसचे प्रवक्ते यांना या एका वाक्याशिवाय दुसरं बोलताच का येतं? अतुल लोंढे म्हणा किंवा काँग्रेसचे इतर नेते म्हणा, वडेट्टीवार म्हणा किंवा उबाठा शिवसेनेचे नेते म्हणा, हे फक्त या बजेटवरती विरोधातच बोलणार, कारण सध्या या लोकांकडे कोणतंही उद्दिष्ट राहिलेलं नाही, कोणताही अजेंडा अजेंडा या विरोधकांकडे राहिलेला नाही. त्यामुळे ते फक्त विरोधात बोलण्याची भूमिका उत्तमरित्या बजावित आहेत.
विजय वडेट्टीवार म्हणतोय की ही अंतरिम बजेट नाही, अंतिम बजेट आहे.
विजय वडेट्टीवारांनी ज्या वाक्याचा उपयोग केलेला आहे अंतिम, हे अंतिम शब्द त्यांना लागू होतोय. कदाचित त्यांच्यासाठी हा अंतिम क्षण असेल लढाईचा. आता त्याच्यानंतर मला वाटतं ते लढण्याकरता सुद्धा उभे राहू शकणार नाहीत किंवा त्याच्यासाठी ते लायक राहणार नाहीत, एवढंच मी म्हणेन. धन्यवाद.